सुटला सहा सुटला या मैदानातला आणि सहा मध्ये दोघात लढत चालू आहे अतिशय सुंदर अशी लढत शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली लढत झाली काटा किरस लढत आड्याला होता बका सुरा आड्याला होता, होता किल्ले मचिंद्रगड बबलू आणि पलीकड होता हुरलीची रन मशीन सणी दोघात लढत झाले निकाल गेला कॅमेऱ्याकडे कोणी निकाल घेतला कुठल्या बैलाने निकाल घेतला कुठल्या ड्रायव्हरना चलाकपणा केला कारण हे बैलगाडीचा क्षेत्र आणि या शरीरात क्षेत्रात आणि जीत असते